पदार्थ पदार्थवाचक नाम समजलं तर समजते, अदरवाईज समजत नाही, बरोबर आहे? पदार्थवाचक नाव म्हणजे अशा वस्तू, मी म्हटलंय तुम्हाला, असे पदार्थ जे विकत घेताना, विकत घेताना हा शब्द खूप महत्वाचा आहे, आहे का नाही? विकत घेताना litre, metre, kilogram, gram, millimetre, centimetre, dozen, quintal, ton यामध्येच विकत घेता येत असत आणि एक दोन तीन मध्ये विकत घेता येत नसेल तर ते शुद्ध पदार्थवाचक नाव आहे. पदार्थवाचक नाव कसं? आता मी साखर घेतली, साखर आपल्याला दुकानात जायचं आहे, साखर विकत घ्यायची आहे. विकत घेताना हा वर्ड खूप महत्वाचा आहे बेटा, आणि एक दोन तीन हा पण वर्ड खूप महत्वाचा आहे. हे जर समजल्या दोन गोष्टी तर पदार्थवाचक नाव शंभर टक्के समजते, तुम्हाला डिफरंट करता येते. जसं आता मी म्हटलं तुम्हाला साखर किलोमध्ये विकत घेता येते, आंबा पण किलोमध्ये विकत घेता येते, म्हणजे मग साखर आणि आंबाला दोन्हीला पदार्थवाचक नाव म्हणायचं का? नाही. म्हणूनच म्हणत आहे मी की ज्याला फक्त आणि फक्त या परिमाणात विकत घेता येतं, kilogram, gram, centimetre, millimetre, ton, quintal, आणि एक दोन मध्ये एक दोन तीन मध्ये विकत घेताच येत नाही, अशालाच पदार्थवाचक नाव म्हणायचं. मग प्रश्न पडतो, दोन्ही मध्ये जर विकत घेता येत असेल तर त्याला काय म्हणायचं? त्याला सामान्य नाम म्हणायचं. उदाहरण बघू आपण. उदाहरण बघितलं, इथं आहे आपली साखर, इथं आहे आपला आंबा. दुकानात गेलो, साखर घ्यायची आहे, एक किलो साखर घेतली, किलोग्राम मध्ये विकत घेता येतं, अर्धा किलो घेता येतं, पावभर पण घेता येतं, बरोबर? मग आता साखर किलोग्राम मध्ये घेता येतं, दुकानदाराला असं म्हणतो का बेटा आपण एक साखर दे, दोन साखर दे, तीन साखर दे? नाही म्हणत. म्हणजे एक दोन तीन मध्ये विकत घेता येत नाही, घ्यावी लागेल तर परिमाणात घ्यावी लागेल, किलोग्राम, अर्धा किलो, पावभर, बरोबर आहे?
Yes, sir.
Quintal, बरोबर आहे. मग आता हे पण किलोग्राम मध्ये विकत घेता येत होती साखर, आंबा पण किलोग्राम मध्ये विकत घेता येतं येतं. मग आता तुम्ही म्हणसाल सर आंबा पण किलोग्राम मध्ये विकत घेता येते, साखर पण किलोग्राम मध्ये विकत घेता येते, मग आंबाला आम्ही पदार्थवाचक नाव म्हणायचं का? नाही, कारण की आंब्याला किलोग्राम मध्ये विकत घेता येते, परंतु त्याला एक दोन तीन मध्ये पण विकत घेता येते. एक आंबा द्या, दोन आंबा द्या, तीन आंबा द्या, तरी तो देईल, देईल ना? जसं.